नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण घेवड्याची भाजी करूया. प्लीज मी सांगितले तसं भाजी करून पहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, हे आता आपण निवडून घेतलं, त्याच्या शिरा काढून निवडून घेतल्या. आता आपण हे पाणी घालून 2 ते 3दा धुवून घ्या. आता हे आपण स्वच्छ धुतलो, एका चाळणीत काढून ठेवा. त्यातलं एक 5 मिनिटात सगळं पाणी नितळून जाऊ दे. आता आपण मग फोडणी घालूया. घेवडा सोलून स्वच्छ निवडून धुवून घेतले. वाळलं खोबरं, कच्चे शेंगदाणे, हे पावशर घेवडा आहे. मी एक मूठ शेंगा घेतले. हिंग, मीठ, लाल मसाला तिखट, हळद, मोहरीदाणे आणि तीळ. आपण आता फोडणी घालूया. तेल घाला. मोहरीदाणे, तीळ घाला. कढीपत्ता, माझा कढीपत्ता थोडा वाळवून ठेवले मी उन्हाळ्यातच. थोडस कोथिंबीर आणि घेवडा आणि शेंगा घालून घ्या. तेलावर छान खमंग भाजून घेऊया.
3 ते 4 मिनिट तेलावर भाजून घ्या. घेवडा शिजवून घेऊ नका, तेलात छान भाजून घ्या, भाजी खूप छान लागते. शिजवलेल्या घेवड्यापेक्षा तेलात भाजलेल्या घेवड्याची टेस्ट छान येते. छान भाजून घ्या. थोडंसं हळद घाला, हिंगपूड घाला. हे कच्चे अख्खे शेंगा घातल्यावर ना त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. मात्र घेवडा छान भाजून घ्या. घेवडा भाजताना घेवड्याचा वास खूप छान येतो बघा. वाळल्या खोबऱ्याच्या वाटणीचं ओलं खोबरं वाळलं तरी, ओलं खोबरं वापरलं तरी चालतं. ते भाग एवढा छान भाजून घ्या. बघा 3 ते 4 मिनिट आता आपलं घेवडा भाजून झालं. आता वाळलं खोबरं घाला. ओलं खोबरं वापरलं तरी चालते, वाळलं खोबरं पण 1-2 मिनिट भाजून घ्या त्याच्याबरोबर. खोबरं भाजलं ना तर एक छान टेस्ट येते खोबरं भाजल्यानंतर. तुम्हाला हवं असेल तर तेलातच लसूण टाकून घ्या.
हे बघा, आता हे सगळं छान भाजलं. हे बघा, एकदम छान भाजलं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, मसाला तिखट, थोडस गूळ. तुम्हाला हवं असेल तर गूळ घाला, साखरेऐवजी गूळच वापरा. चमचा तापला बघा त्याच्यात ठेवल्यामुळे. थोडस हलवून 1 मिनिट भाजून घ्या. मसाला घातल्यानंतर कधी पण भाजी 1 मिनिट भाजून घ्या, छान होते भाजी. त्यात आपलं 1 मिनिट भाजून झालं. पाणी घाला. आता हे कच्चे शेंगदाणे घातलेले आणि भाजी छान शिजवून घेऊया. पाणी घाला, गॅस बारीक करा. तुम्हाला हवं असेल तर धनजिऱ्याची पावडर टाकलं तरी चालतं, पण माझ्या मसाला तिखटमध्ये सगळं मसाला असल्यामुळे मी धनजिरा पावडर वापरले नाही. आता हे आपण शिजवून घेऊया. छान शेंगदाणे हे शिजूपर्यंत आपण वाफवून घेऊया. ते पहा, छान शिजायला लागली आहे. अजून पूर्ण पाणी सगळं आटू दे तोपर्यंत शिजवून घ्या. ह्या भाजीचा वास खूप छान येतो. बघा, तेलात भाजून ती भाजी करा आणि वास किती सुंदर येतो बघा. वास खूप मस्त येतो वास. पूर्ण भाजी आपण शिजवून घेऊया. भाजी छान शिजली. आता असंच झाकून ठेवा, गॅस बंद करा आणि वाफेवर एक 5 मिनिट ती भाजी शिजवू द्या.